हां नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्यासाठी खास आपण आज हवामान अंदाज आज पंचवीस तारखे. तर शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस तारखेला आज पाऊस जोरदार पाऊस राहणार आहे. त्यातल्या त्यात हा पाऊस बारामती तसेच बारामती, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये अति जोरदार ते पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र मुंबई किनारपट्टी या लगत खूप पाऊस राहणार आहे. तसेच नाशिक, मनमाड या ठिकाणी देखील खूप असा पाऊस राहणार आहे. बारामती, कर्जत या पूर्ण भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि इकडं कोल्हापूर साईडला शेतकरी मित्र कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये देखील आज पण असा पाऊस राहणार आहे. नद्यांना पूर येणार आहे आणि काही भागात मुसळधार देखील पाऊस पडणार आहे. हा पाऊस मुंबई किनारपट्टी आणि गोवा या भागामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्याच्या भागामध्ये देखील आज आज तुफान पाऊस राहणार आहे, परंतु हा मुसळधार पाऊस नाही राहणार मराठवाड्यामध्ये, परंतु पाऊस हा जोरदार पाऊस राहणार आहे. आणि पाऊस शेतकरी मित्रांनो, हा पाऊस मराठवाडा आणि विदर्भामध्ये संततधार पाऊस राहणार आहे. आज दिवसभर पाऊस राहणार आहे पंचवीस तारखेला. तसेच सव्वीस तारखेला देखील खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. आणि सव्वीस तारखेला देखील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ, कोकण या भागामध्ये शेतकरी मित्र विदर्भात देखील पाऊस चांगला जोर राहणार आहे, पावसाचा जोर वाढणार आहे. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस ह्या तारखांना देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस आपल्याला पेरणीयोग्य पाऊस होणार आहे. तरी आपण हा पाऊस झाल्यानंतर एकतीस तारखेपासून पावसाची उघडीप राहणार आहे. ही उघडीप मध्य महाराष्ट्र तसेच मध्य महाराष्ट्र आणि मुंबई कोकण गावामध्ये पाऊस पडत राहणार आहे. परंतु विदर्भ, मराठवाडा या भागातमध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र यात देखील चांगली उघडीप राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस एकतीस तारखेपासून सहा तारखेपर्यंत सात सात तारखेपर्यंत सध्या तरी उघडा राहण्याची शक्यता आहे. आणि या या कालावधीमध्ये आपल्या शेतातील कामे करून आपण शेतकरी मित्र पेरणी करून घेणे खूप आवश्यकता आहे, कारण परत आठ नऊ तारखेपासून परत पाऊस येण्याची शक्यता आहे. तसा पाहिला असता शेतकरी मित्र सात आठ तारखेला मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड तसेच इकडं पाहिलं असता जळगाव या भागामध्ये सात आठ तारखेला पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिकच्या काही भागामध्ये तोपर्यंत, परंतु मध्ये जो सात आठ दिवसाचा कालखंड राहणार आहे, एकतीस ते सात तारखेपर्यंत आठ दिवस. त्यामध्ये आपली पेरणी योग्य शेती करून घेऊन आपली शेतातील पेरणी करा. कारण शेतकरी मित्र, यावर्षी पाऊस हा पूर्ण पावसाळा हा यावर्षी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तरी आपण आपल्या शेतातील काम योग्य पद्धतीने करा. तर शेतकरी मित्र, आपण नांदूर फाटा राहणार नांदूर फाटा, तालुका जिल्हा बीड येथील मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सरसे स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, असेच आपण आपल्या चॅनलला योग्य आपल्या चॅनल साथ दिल्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद. असेच रोजचे रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
ते कॉलवर कोण लावलं?